चांदवड देवळा आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रासदेरवाडी येथे एक सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय लेखन साहित्याचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम चांदवड तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय श्री मनोजभाऊ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत त्यांच्या पुढील आयुष्यासाठी निरोगी व यशस्वी आयुष्याच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शालेय जीवनात प्रेरणा व आधार मिळेल, तसेच आमदार आहेर यांची सामाजिक बांधिलकी अधोरेखित होत असल्याचे सर्वांनी नमूद केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांमध्ये डॉक्टर दीपक जाधव, भूषण जाधव, संजय शिंदे, सुरेश जाधव, पुंडलिक जाधव, पुंडलिक शिंदे, आबा जाधव, निवृत्ती शिंदे, गोटीराम जाधव, विश्वास शिंदे, जगनराव जाधव, गोपीनाथ शिंदे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच शिक्षक खैरनार सर, शिक्षिका पाटील मॅडम, जाधव मॅडम, पूजा मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पुंडलिक जाधव, उपाध्यक्ष व सर्व सदस्य या उपक्रमात सहभागी झाले. शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र पवार सर यांच्यासह शिक्षक वर्गातील Khairnar sir, Patil madam, Jadhav madam, Pooja madam यांनीही सक्रिय सहभाग केले. शेवटी शाळा व्यवस्थापन समिती व शाळेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.